माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या विरोधातील वक्तव्य यामुळे त्यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. मंगळवारी अजित पवार फडणवीसांची भेट घेऊन पुढचा निर्णय घेणार आहेत. पण दुसरीकडे धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचं सूतोवाच अजित पवारांनी केलं होतं.
त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता कोकाटे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
आणि सर, दादा, कराड प्रकरणात कुठेही त्यांच्या विरोधात
अन्याय झाला असं वाटतंय का मग दादा
अरे
पुरावे सापडत
तुम्हाला?
अन्याय नाही, मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहे ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे.
नाही.
आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
त्यांना कृषी खातं देणार दादा परत? दादा, कृषी खातं देणार?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
धनंजय मुंडे यांच्या खात्याच्या एका चौकशीत उच्च न्यायालयाने मुंडेंना दिलासा दिलाय. त्यानंतर आता पुन्हा त्यांना मंत्रिमंडळात घेण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. या चर्चांना थेट अजित पवारांनी दुजोरा दिलाय. दुसरीकडे मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यास Manoj Jarange पाटील यांनी विरोध दर्शवलाय. जरांगेंनी फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ती त्यांचा राजकीय प्रश्न आहे. द्यायचं नाही द्यायचं, कोणाला मंत्रिपद द्यायचं, काय करायचं, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळं आम्हाला त्याच्यात पडायची काय गरज पण नाही. त्यांचा तो वैयक्तिक निर्णय ते पक्षाचा आहे, त्यांच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षाचा आहे आणि ते सत्ताधाऱ्यांचा आहे, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. परंतु एक प्रथमदर्शनी त्याच्यातून असं दिसतंय की अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना बक्षिसी द्यायची असेल त्यांना की महादेव भैया मुंडेचा जो खून झाला आणि त्यांचं जे ते रक्त च्या थारोळ्यात पडलेले महादेव भैया, ते झालेले वार आणि ते कार्यकर्ते सगळे याचे आहेत. म्हणून एखाद्या वेळेस एकही आरोपी आणखी अटक झाला नाही म्हणजे तो किती चतुर्बुद्धीनं खून करायला लावतो. संतोष भैया देशमुखांचा किती चतुर पद्धतीनं खून केला, तो कसा यशस्वी त्याच्यातून बाहेर पडतो. त्यांना गर्व वाटत असेल एखाद्या वेळेस खून पचवतो, ते बापू आंधळेचा खून पचवला, असे शेकडो खून आहेत अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत त्यांनी ह्या दहा पाच वर्षात केलेले. मग त्यामुळे एका दिवस अजितदादाला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असेल की चांगला आहे, कळून देत नाही, मस्त खुनं करतो, असे माणसं पाहिजेत आपल्यात, कारण गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय नाही मिळाला पाहिजे. ते महादेव मुंडेच्या पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन वन लेकरं घेऊन इकडे तिकडे फिरतायत की माझा नवरा मारलाय कोणी. आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ, हे हे आरोपी आहेत, नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत. मग आता याला काय म्हणावं या महाराष्ट्रात? मुख्यमंत्री आहे का नाही, गृहमंत्री आहे का नाही या राज्याला, उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला? असा संदेश आता जायला लागलाय. त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला, चांगले खुनं करतोय ह्यो, न्याय मिळून देत नाही सख्या भावजाईला पण दिला पाहिजे, संतोष भाईलाही न्याय मिळू देत नाही. आत्तापर्यंत माया दाखवायची असती तर आत्तापर्यंत त्या कुटुंबाकडे गेले असते आणि सांगितलं पण असतं. कुणाचं मंत्रिपदाला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही, पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होतं की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता, मी सगळे आरोपी आजच्या आज अटक करायला लावतोय, मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावीन. जर तुम्ही आता त्याला दोन वर्ष होते तिकडे फिरकले सुद्धा नाही, त्या ताईच्या डोळ्याचे अश्रू सुद्धा पुसले नाहीत, इतका खून पचवलाय. जात नाही मनुष्याचा अर्थ काय होतो माहितीये का तुम्हाला? ज्या अर्थी माणूस जात नाही त्या अर्थी आपलेच लोक कोणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो. आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे, पण भाऊजाई सांभाळायचे नाही किंवा आपले भाऊ सांभाळायचे नाही किंवा राज्य जिल्ह्यातली जनता सांभाळायची नाही. हे क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायची असेल.